श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 13वा याबद्दल जाणून घेणार आहोत. बाळप्पा हे श्री स्वामी सेवेत रुजू झाले. बाळप्पाच्या वाढत्या प्रभावामुळे सेवेकऱ्यांमध्ये अनेक जण नाराज होऊ लागले. श्रीपाद भट्टांनी तसेच अनेक सेवेकऱ्यांनी बाळप्पांना श्री स्वामी सेवेपासून दूर करण्यासाठी अनेक हटटोपी केल्या, पण श्री स्वामी कृपेने त्या सर्व निष्फळ ठरल्या. याबद्दलचा वृत्तांत आपण मागील अध्यायात पाहिला आहे. बाळप्पा हे पूर्वीचे गृहस्थ श्रेणीचे असल्याकारणाने बाळप्पांना श्री स्वामी सेवेतील काही कामे करण्यास लज्जा वाटत असे. त्यामुळे श्री स्वामी सतत बाळप्पांनाच कामे सांगत. एकदा तर श्री स्वामींनी बाळप्पांना उपदेशही केला. निर्लज्जाशी सानिध्य गुरु म्हणजे जो शिष्य आपल्या गुरुची कोणत्याही प्रकारची सेवा मनात लाज न बाळगता करतो त्याला सदैव गुरुची साथ मिळते. आणि बाळप्पा पुढे निसंकोचपणे श्री स्वामी सेवा करू लागले. बाळप्पाचा हा समर्पण भाव सुंदराबाईंना आणि काही सेवेकऱ्यांना जाचक वाटत असे. एका मध्यरात्री श्री स्वामींना लघुशंका लागली म्हणून इतर कोणाला न उठवता बाळप्पांना उठवले. त्यामुळे बाळप्पाविषयीचा दोष सुंदराबाईच्या मनात आणखीन वाढला. कानामागून आला आणि तिखट झाला असे विचार सुंदराबाई करू लागले. कोण्या एका भक्ताने श्री स्वामींना चंद्रहार अर्पण केला होता. सणानिमित्त तो चंद्रहार श्री स्वामींना घालावा असा विचार राणीसाहेबांनी केला आणि त्यांनी एका शिपायाला तो आणण्यासाठी बाळाप्पाकडे पाठवले. पण बाळाप्पांनी त्या चंद्रहारावर चोळप्पाची जबाबदारी सांगून चंद्रहार देण्यास नकार दिला आणि त्यावेळी चोळप्पा मठात राहत नसल्याकारणाने आमची जबाबदारी नाही असे सांगून नकार दिला. शिपायाने राजवाड्यात परतून राणीसाहेबांना घडलेली हकीकत सांगितली. त्यावेळी राणीचा सुंदराबाईवर खूप विश्वास होता. सुंदराबाईंनी चोळप्पांविषयी राणीसाहेबांचे कान फुंकले व चोळप्पांना मिळणारा मेहनताना राणीसाहेबांकरवी बंद करण्याचा प्रयत्न केला, पण श्री स्वामी कृपेने तो प्रयत्न निष्फळ ठरला. बाळाप्पाविषयीही सुंदराबाई श्री स्वामीजवळ कांगाळ्या करू लागल्या. तेव्हा श्री स्वामींनी बाळाप्पांना मारुतीच्या मंदिरात बसून नामस्मरण करण्याचे सल्ला दिला. पुढे श्री स्वामींनी सुंदराबाईंनाही आपल्यापासून दूर केले आणि सुंदराबाईची कारकीर्द संपुष्टात आली. आणि इथे श्री स्वामी चरित्र सारामृताच्या 13व्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.